दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा घरी जाऊन केला सत्कार. समाजसेविका आभा करण परोपटे यांचा उपक्रम. बाभुळगाव तालुक्यातील सावर येथे जिल्हा परिषद उच्च माध्यमिक मराठी शाळा व उर्दू हायस्कूल सावरचा इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. यात जिल्हा परिषद उच्च माध्यमिक मराठी शाळा सावर येथे शिकणारी आचल संदीप मडावी राहणार बोरगाव भिलुकसा हिने शहाऐंशी पॉईंट साठ टक्के गुण घेऊन विद्यालयमधून प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तर अंजली आंबेडकर हिने पंच्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण घेऊन द्वितीय क्रमांक मिळविला आहे. त्याचबरोबर उर्दू हायस्कूलची विद्यार्थिनी अंशरा तस्कीम हैदर खा पठाण हिने सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळविला आहे. त्याच्यासोबत नौशीन परवीन सय्यद अनवर, अलिशबा लाल शाह, मोहम्मद साद मोहम्मद अबुलिस या विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्केच्या वर गुण घेऊन घवघवीत यश मिळविले आहे. उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचा मानसन्मान व्हावा, त्यांचा मनोबल वाढावं या हेतूने या दोन्ही विद्यालयातील उत्तीर्ण झालेले गुणवंत विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन समाजसेविका भावी जिल्हा परिषद सदस्य आभा करण परोपटे यांनी विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा पुष्पगुच्छ देऊन मोठ्या उत्साहात त्यांचा सत्कार केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत दहावीनंतर काय करायचे, पुढील मार्ग कोणते याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी अभ्यास किमान सात ते आठ तास केला पाहिजे. त्या कालावधीत मोबाईल दूर ठेवल्यास अभ्यासात एकाग्रता नक्की मिळते आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे विद्यार्थ्यांनी पालकांचा आदर करीत प्रत्येक वेळी त्यांच्याशी संवाद साधायला हवा असे सांगत आभा करण परोपटे यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले.
आज आपण अ, गुणवंत विद्यार्थ्यांचा इथं गौरव केलेला आहे. काय नेमका उद्देश होता आजचा हा विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचा?
अ, गुणवंत विद्यार्थ्यांचा अ, मनोबल वाढवण्याकरिता आणि त्यांना अ, प्रोत्साहन मिळण्याकरिता हा उपक्रम आम्ही राबविलेला आहे. सर्वप्रथम आम्ही अ, जे सावरचे विद्यार्थी आहेत, जे चांगल्या रीतीने गुण अ, उत्तीर्ण झालेले आहेत, पहिले अ, त्यांना भेटी दिल्या आणि त्यानंतर आता आज इथे अ, बोरगाव भिलुपसाला आम्ही भेट दिलेली आहे. यामागचा फक्त एवढाच उद्देश आहे की अ, जे अ, विद्यार्थी उत्तीर्ण उत्तीर्ण झाले आहेत त्यांचं म, त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळावं आणि त्यांना पुढील अ, त्यांच्या अ, भविष्यासाठी, त्या- त्यांच्या वाटचालीसाठी त्यांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत.